ती स्वतःवरच हसते. तर आमचं असं झालं की अगं तू उठ, तरी ती पडून तशीच हसत होती. त्या
थंडी म्हणजे कुठून कुठून घुसायची रे आतमध्ये, म्हणजे सहन नाही व्हायचं एवढं, दात बी असे वाजत असायचे.
हो.
आणि त्याच्यात जर एखाद्याचा आउटडोअर सीन लागला रात्री दोन तीन वाजता,
संपलं.
चालू असताना तिने याला विचारलं तुझं काय आहे, तर हा बोलला माझं खूप फनी आहे. तर मी त्याला विचारलं काय आहे, तर हा बोलला टुमदेव. हा विचार कसा करतोयस?
विचार काय भावा, दाबून प्रमोशन केलं पाहिजे. पिक्चर येतो, येतच नाही आहेस तू.
अरे प्रमोशन होतच राहील, मला सांग तू.
फक्त मला बोलतोय तू लेट होतो लेट होतो, पण मी let येतो.
अरे अरे पण मी टायमिंग वरून प्रमोशन साठी मला सांग पहिलं, तू अठ्ठावीस तारखेला काय घालणार आहेस?
तू काय करतोय?
मी हा गॉगल घालून जरा येतो. अरे चिकी चिकी बुबुम बूम येतोय, आपण पण चिकी चिकी बुबुम सारखं आलं पाहिजे ना.
अरे भाई आपला पिक्चर येतोय भाई, म्हणजे काय, मी तर मी डिझायनर वेअर्सच घालणार आहे.
तुझं हे नेहमीच आहे, काय ठरलेलं नसतं.
माझी डिझायनरच ठरलेलं आहे.
आता सांगतोयस तू मी हे घालणार ते घालणार आहे, पण तुझं काय आहे त्या अठ्ठावीस तारखेला येशील मला बोलशील हे बघ मी आलोय चिकी चिकी बुबुम बूम बनून, आणि काय घालशील इथे काहीतरी लिहिलं असेल चिकी चिकी बुबुम बूम आणि इथे लिहिलं असेल
मग पिक्चर, अरे पिक्चरचं नाव आहे ना भाई, ते आलं तर पाहिजेच ना.
पिक्चरचं नाव आलंच पाहिजे.
तेच तर डिझाईन आहे ना म्हणजे माझं.
काय आहे पिक्चरचं नाव काय आहे?
चिकी चिकी बुम बुम,
दा- दादा दादा
नाही दोन मिनिटं थांब, दादा बिदा नको थांब.
चिकी चिकी बुम.
हा पण ऐका ना, आपण जरा
नाही नाही दोन मिनिट. तुला चिकी चिकी बुबुम बूम बोलता येतं काय?
हो चिकी चिकी बुबुम बुम
बोलून दाखव. अरे
स्पीडने बोलून दाखव.
चिकी बुबुम.
मग हेच प्रॉब्लेम आहे ना. थांब,
आपण थोडस हे चालू करूया का?
अरे थांब, ते होईल चालू. आहे बघ ऐक, चिकी चिकी बुबुम बुम नुसतं पटापट बोलताना कसं होतं, चिकी चिकी बुबुम बुम, चिकी चिकी बुबुम बुम चिकी.
हा, चिकी चिकी बुबुम बुम.
हा तू आहेस कोण?
अ, तेच तर मला सांगू तर दे.
काय झालं काय झालं काय?
हा,
अरे
मुंबई तरुण भारत.
हा बोल.
हा, आपण सुरुवात करूया.
करूया करूया.
प्रमोशन आलं.
म्हणजे मी जे प्रश्न विचारत होतो त्याची उत्तर तुम्ही आधीच दिली आहे.
हा
हा, तरी पण आपण थोडंसं जाणून घेऊयात. तर नमस्कार मंडळी, मी अनिरुद्ध गांधी मुंबई तरुण भारतमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपल्यासोबत असे दोन हरहुन्नरी कलाकार आहेत. एक म्हणजे RohitMane आणि दुसरं म्हणजे
PrathameshShivalkar.
PrathameshShivalkar. बर, आता या दोघांनी वाद तयार केला, त्यांनी त्यांचं त्यांचं ते काय जे काय बोलले ते ऑलमोस्ट त्यांनी त्यांचं त्यांचं प्रमोशन केलेलं आहे. मला काही बोलायला संधीच दिलेली नाहीये.
हा मग शेवटच्या काही दिवसात तेच असतं ना, झोपेतून उठवलंच तरी आम्ही हेच बोलू, चिकी चिकी बुबुम.
चिकी बुबुम बूम. बरं, मला पटापट पण बोलता बोलता चिकी चिकी बुम बुम, चिकी चिकी बुबुम बुम, चिकी चिकी बुबुम बुम.
भावा तू प्रीमियरला आला पाहिजे आता.
<laughs> बर, आपण आता थेट प्रश्नांकडे वळूया. मी फार वेळ तुमचा घेत नाही. ओके, तर काय सांगाल तुम्ही तुमच्या तुमच्या कॅरेक्टर बद्दल आणि या चित्रपटाच्या प्रवासाबद्दल?
पकडू.
नाही, मी पकडतो पकडतो.
हा, ह्या चित्रपटामध्ये मी आदी नावाचं कॅरेक्टर करतोय, ज्याचं नाव आहे आदित्य वेलदे.
हो.
आणि आदी जो आहे प्रत्येक ग्रुपमध्ये आपल्या एक भित्रा ससा असतो, ज्याला खूप करायचं असतं, खूप करायचं असतं, पण गोष्ट जेव्हा अंगावर येते तेव्हा तो पहिला बॅकफुटला असतो आणि पळून जात असतो.
हम्म.
तर तसं कॅरेक्टर आहे माझं. ह्या कथानकामध्ये आदी हा भित्रा ससा आहे आणि त्याला ह्या सगळ्या गोष्टीतून सर्वात आधी बाहेर पडायचं आहे आणि त्याच्यासाठी तो आधी प्रयत्न करतो, म्हणून माझं नाव आदी आहे.
आधी वा,
आणि लेखक म्हणून सांगेन की हे कथानक तुम्हाला खूप रिलेट होणार आहे, कारण ही एक रियुनियन आहे आणि रियुनियन हा खूप आपल्या जवळचा विषय असतो.
जवळचा विषय.
पण हे रिलेट होणार का आहे? कारण ह्याच्यातली कॅरेक्टर्स, ह्याच्यातली कॅरेक्टर्स जी आहेत म्हणजे ज्या पाच जणांची रियुनियन आहे आणि गाण्यामध्ये तुम्हाला जी सगळे जण चेहरे दिसत आहेत हास्य जत्रेतले, ते काही कॅरेक्टर्स घेऊन या सिनेमात येणार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
सो त्यातली काही कॅरेक्टर्स ही तुमच्या आयुष्यातलीच असणार आहेत. तुम्ही रिलेट करा, अरे हा तर तो असा आहे, अरे हा तर तो तसा आहे.
हा तर <laughs>
सो तुम्ही ते खूप रिलेट कराल. आणि ही अ, खूप साऱ्या आर्टिस्ट म्हणतो ना आपण, कॅरेक्टरची फिल्म आहे. हे कथानक काही फिल्म्स या कॅरेक्टर्सच्या असतात.
हम्म. हम्म.
सो ही कॅरेक्टरची फिल्म आहे आणि अ, त्याच्यामध्ये मजा आहे, मस्ती आहे, धमाल आहे, इमोशन्स आहे, सस्पेन्स आहे, ह्युमर आहे, सिच्युएशन्स आहेत, अडकणं आहे, सुटणं आहे, लपवणं आहे, मोकळं होणं, सगळं आहे याच्यात. सो तुम्हाला आवडेल हा सिनेमा अठ्ठावीस फेब्रुवारी अठ्ठावीस फेब्रुवारीपासून जो येतोय आपल्या सिनेमागृहांमध्ये.
की म्हणजे या चित्रपटात फुल पॅकेज आहे सगळंच.
पॅकेज आहे, पॅकेज आहे. म्हणजे अ, तो म्हणतो ना आपण अ, डाळ आहे, डाळीला फोडणी दिलेली आहे, अ, ज्वा इंद्रायणी राईस आहे, बाजूला श्रीखंड आहे, पुरी आहे, बटाट्याची भाजी आहे, झणका असलेलं पिठलं आहे, भाकरी आहे, सगळं सगळं आहे.
फोडणी
म्हणजे अ, काय बोलतो त्याला आपण, एक ताट भरलेलं असतं त्याला
पंचपक्वान्न.
पंचपक्वान.
पंचपक्वान्न. हा.
<laughs> इन शॉर्ट या गोष्टीवरून एक गोष्ट कळाली की दादा पी आर करून करून आता दादाला प्रचंड भूक लागली आहे.
अरे हो.
<laughs> सगळ्या डिशेसचे नावं घेतलेत त्याने, तोंडाला पाणी आलंय. तर दादा तू काय सांगशील आता तुझ्या कॅरेक्टर?
मला तेच सांगायचंय की जसं त्यांनी सांगितलं की पंचपक्वान्न या अर्थाने की आपल्याकडे बऱ्याच दिवसांनी मल्टी स्टारर सिनेमा आलेला आहे. म्हणजे खूप स्टार्स आहेत या सिनेमात, म्हणजे अ, खूप लोक काम करतात.
करेक्ट.
हास्य जत्रेची टीम आहेच, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा अ, स्वप्नील जोशी, प्रार्थना बेहेरे, अ, प्राजक्ता आहे, आमचे सचिन गोस्वामी सर खास म्हणजे आमचे डिरेक्टर, ते काम करतायत.
हम्म. हम्म. हम्म.
तर बऱ्याच दिवसांनी अशी फिल्म आली आहे. सो खूपच धमाल केली आम्ही. आणि माझ्या कॅरेक्टर बद्दल सांगायचं तर मी जे कॅरेक्टर करतोय त्याचं नाव आहे टुमदेव.
ओ तुमदेव. <laughs> नाईस नाईस.
<laughs> इंटरेस्टिंग नाव आहे.
<laughs> हो.
सो कॅरेक्टर सुद्धा इंटरेस्टिंगच आहे.
हम्म.
काय आहे ते सिनेमात कळेलच, अं, पण इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे फारच.
कळेल.
सो तुम्ही सिनेमा बघा, बाकी काही गोष्टी सांगणार. <laughs>
नक्कीच. आता एक थोडा वेगळा प्रश्न विचारतो. या चित्रपटात अशी अ, म्हणजे आता शूटिंगच्या दरम्यान तुम्ही जे काकाच्या बंगल्यावरती होता, तर फुल धमाल केली असणार नो डाऊट, कारण मी हास्यजत्रा सगळेच पाहतात. त्या हास्यजत्रेत जशी धमाल केली जाते अर्थात तिथे देखील तशीच धमाल केली गेली असणार. तर एक असा अविस्मरणीय अ, म्हणजे काहीतरी किस्सा जो कधीच विसरू शकत नाही या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान, असा कोणता आहे?
शूटिंग दरम्यानचा किस किस्से खूप आहेत, पण मी तो नेहमीच सांगतो किस्सा. अ, आमच्या चित्रपटामध्ये एक पार्टी सॉन्ग आहे आणि ते पार्टी सॉन्गची कोरिओग्राफी झाली होती.
हा. हा.
एका ठिकाणी मी आणि हा हुक स्टेप करतोय, अशी एक हुक स्टेप आहे.
हा.
अ, स्वप्नील दादा बसून नाचतोय आणि तिथे असा तो सोफा होता आमच्या सेटिंगमध्ये.
हम्म.
त्या सोफ्यावरून प्रार्थना जी आहे, जी चित्रपटामध्ये म्हणजे टीजरमध्ये बघितलं, ती अशी साडी बिडीमध्ये आहे, काकूबाई अवतारात.
हो, हो.
तर तिला अशी मुवमेंट दिली होती की ती अशी वाघ बनून येते सोफ्यावरून आणि तिने असे ते मोठे गॉगल घातलेत सो ती अशी वाघ म्हणून आली आणि एका पॉइंटला आम्हाला फक्त हसण्याचा आवाज येत होता.
<laughs>
तिचा वाघ ना सोफा संपला होता म्हणून खाली पडला होता. <laughs> आणि आमचं झालं की कुठे गेली कुठे गेली, तर ती खाली पडली होती आणि सगळे हसायला लागले रे. बरं ती मुलगी अशी आहे की ती स्वतः पडली. आता आपण पडलो आणि कोण हसलं तर आपण थोडं असं हे जातो ना, शेलमध्ये जातो.
हम्म.
ती स्वतःवरच हसते. तर आमचं असं झालं की अगं तू उठ, तरी ती पडून तशीच हसत होती. त्यामुळे तो मला किस्सा एवढा, कारण रात्रीचं शूटिंग होतं रे. रात्रीच्या शूटिंग मध्ये तू एका म्हटलं कंटाळतोस, एका म्हटलं डीम होतोस.
हो.
दोन वाजता हा किस्सा आल्यानंतर पुढचं शूटिंग परत उत्साहात सुरू झालं. कारण म्हणजे प्रार्थनाची ती खासियत आहे. प्रार्थना म्हणजे आता प्रार्थना ताईवरून आम्ही प्रार्थनावरती आलोय, कारण ती अशी मैत्रीणच झाली आहे खूप.
<laughs> हा.
पण तिची ती खासियत आहे की तिला असं नाही नसतं तिला की माझ्यावर कोण हसतंय किंवा काय. ती प्रामाणिक असते तिच्या कामाशी आणि ती अशी मजा म्हणजे मजा काहीतरी उडवून देते.
हम्म.
काहीतरी एक विचारते आणि मग असं होतं की अरे असं नसतं ते, आणि मग आपल्याला हसायला येतं, ती पण हसते. सो असं माझ्या आठवणीचा किस्सा तेच, वाघ पडला खाली. <laughs>
<laughs> तुझ्या आठवणीतला एखादा किस्सा?
सेम आम्ही जवळ आम्ही एक महिनाभर आम्ही कंटिन्यू सोबत होतो. आम्ही राहायला पण रूम शेअर करण्यापासून सोबत होतो. सो सगळे किस्से आम्ही एकत्रच हे केलेले आहेत.
हम्म.
मी मला सांगायचा किस्सा आहे की आम्ही एकतर खूप थंडीत शूटिंग करत होतो.
हो.
डेंजर थंडीत, जानेवारी महिन्यात शूटिंग चालायचं आमचं. तो थंडी म्हणजे कुठून कुठून घुसायची रे आतमध्ये, म्हणजे सहन नाही व्हायचं एवढं, दात असे वाजत असायचे.
हो.
आणि त्याच्यात जर एखाद्याचा आउटडोअर सीन लागला रात्री दोन तीन वाजता, मग गेम.
संपलं.
<laughs> मग आम्ही त्याची जी काय मजा घ्यायचो ना. सो असे बरेच किस्से होत होते सेटवर, म्हणजे सांगावे तेवढे किस्से कमी आहेत, पण तेच सगळे सिनेमात दिसतील तुम्हाला खरं तर.
हो.
<laughs>
आता मला हे विचारायचंय की जशी आता अ, तू तू रायटिंग केलंयस आणि अ, सोबतीला अ, प्रसाद दादाने रायटिंग केलंय, तर मग स्क्रिप्ट ऍक्टिंग करताना स्क्रिप्ट वाईज किती फॉलो झालंय आणि इम्प्रोव्हायझेशन किती झालंय?
मी आणि प्रसाद. अ, नाही, मी आणि प्रसाद जेव्हा आम्ही स्क्रिप्टवर काम करत होतो तेव्हा काय लिहायचं हे माझं फिक्स होतं आणि त्याला काय डिरेक्ट करायचं आहे.
हम्म. हा. हम्म.
सो डिरेक्शन पॉइंट ऑफ व्ह्यूने सगळ्या गोष्टी फिक्स झाल्या होत्या.
हम्म.
डायलॉग्सही फिक्सच आहेत सगळे.
हम्म.
हां, काही सीन्सचं इम्प्रोव्हायझेशन तिथे झालेलं आहे, पण ते त्या त्या सिच्युएशन्सना पकडून झालेलं आहे. म्हणजे तिथे काही वेळेला आपल्या डोक्यात जो सेट असतो तो तसा कधीतरी नसतो किंवा कधी कधी आपल्याला सुचतं त्या ठिकाणी जाऊन कॅरेक्टर्सनुसार.
हम्म. हम्म.
सो तशी थोडीफार इम्प्रोव्हायझेशन झालेली आहेत. डायलॉग्समध्ये जास्त इम्प्रोव्हायझेशन नाही आहे, जे आहे तेच फॉलो झालेले आहेत.
हम्म.
पण दोन तीन सीनला असं इम्प्रोव्हायझेशन झालेले आहेत. म्हणजे हां, म्हणजे गोस्वामी सर आल्यानंतर किंवा अजून दोन तीन कॅरेक्टर बाहेरून आल्यानंतर, सो तिथे इम्प्रोव्हायझेशन झाले जी स्क्रिप्टसाठी खूप छान आहेत किंवा प्रोजेक्टसाठी खूप छान आहेत.
अच्छा. हा. हम्म. ओके.
हां, एक दोन इम्प्रोव्हायझेशन मी अधोरेखित करून सांगेन, जी म्हणजे कॅरेक्टरची नावं.
हा.
प्राजक्ताच्या कॅरेक्टरचं नाव हे आधी रावी नव्हतं, ते तिने रावी पेंडुरकर करून घेतलेलं आहे. कारण नाव रस काय नाव राशीचं नाव, नावरस नाव जे असतं आपलं ते
नावरस नाव, नावरस नाव असतं ना आपलं.
हां.
प्रत्येकाचं एक नावरस नाव असतं आपलं, एक पत्रिकेतलं नाव असतं.
बरोबर.
हां, सो ते ते लकी असतं आपल्यासाठी.
तसं
हां.
सो तिचं ते रावी आहे. सो तिने ते स्वतःला रावी करून घेतलं.
हं. रावी.
आणि मग चर्चा चालू हां, चर्चा चालू असताना तिने ह्याला विचारलं, "तुझं काय आहे?"
तर तिचं ते केल्यामुळे आम्ही सगळे हां, सगळे विसरायला लागलो.
तर हा बोलला, "माझं खूप फनी आहे." तर मी त्याला विचारलं, "काय आहे?" तर हा बोलला, "टुमदेव." तर ती बोलली, "छान आहे, फनी कुठे आहे?"
<laughs> ओके.
प्रसाद बोलला, "हे छान आहे, हेच नाव आहे ह्याच्या कॅरेक्टरचं." ह्याच्या कॅरेक्टरचं नाव आधी विशाल होतं, ते त्याचं आता टुमदेव झालं.
हो.
<laughs> हां, पण हे दोन इम्प्रोव्हायझेशन ते माझं असं होतं की हां, ठीक आहे, चला करा आता.
<laughs> अच्छा, असं सगळं घडलंय.
<laughs>
वाह, वाह, वाह! आता मी फार वेळ घेत नाही. शेवटचा प्रश्न विचारतो. खरंच विचारावंसं वाटतंय की अ, हास्य जत्रेचं शूटिंग चालू आहे. त्याच्यानंतर हे आता पी आरसाठी तुम्ही प्रत्येक ठिकाणी मुलाखती देताय वगैरे. मग एवढं सगळं टाईम मॅनेज करताय, घरी वेळ देणं असेल, जेवण असेल, त्याच्यानंतर झोप जी महत्वाची आहे. कसं मॅनेज करताय?
ते होतंय आता आपोआप. म्हणजे माझ्या मते आता ऑफ केलास तर असे होऊ आम्ही.
<laughs>
<laughs> पण ते होतंय कारण ही अ, मजा आहे. आत्ता म म काय म्हणतोय हे आवड आवडणार आहे.
हं. आवड.
एखादी न आवडती गोष्टी असेल तर आपण नाही करत. पण ही आवडणारी गोष्ट आहे कारण आपला सिनेमा येतोय.
हां.
अ, हास्य जत्रा पण आपलं आहे. ते जिथे जिथून आपल्याला ओळख मिळाली ते काम आम्ही करतोय. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या आवडणाऱ्या आहेत आणि म्हणून आम्ही त्या मॅनेज करतोय. म्हणून मी बोललो की ते आपोआप होतंय बॉडीला.
हं. तू काय सांगशील आता?
मा माझंही सेम आहे. म्हणजे आपोआप एक एनर्जी येऊन जाते.
हं.
आपला सिनेमा येतो म्हणजे आम्हाला आता अजून अजून दोन चार दिवसांनी तर आम्ही रात्रीचे पण झोपू की नाही असं होईल. म्हणजे इत- इतकं हां, म्हणजे आपला सिनेमा येतो यार.
हो.
एक वेगळीच एक्साइटमेंट असते. काय होणार आहे, कसं चांगलंच होणार आहे, नो डाऊट. सगळ्यांना आवडणार आहे सिनेमा. पण तरी एक धाकधूक आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
हो.
अठ्ठावीस तारखेची सकाळ जी आयुष्यात येईल ती काहीतरी वेगळी असणार आहे.
हो.
सो त्या सगळ्या गोष्टी आहेतच. सो काय बघू आता कसं काय होतंय ते. आपोआप मॅनेज होत आहेत गोष्टी, होत राहणार.
होत राहणार खरंच आहे. म्हणजे मी आता आता तरी तुम्ही एवढं प्रत्येक गोष्ट सांगता ती तुमच्या दोघांची जी काय एनर्जी आहे, खरंच ग्रेट आहे एनर्जी, सॅल्यूट आहे. अ, आता एक लास्ट प्रश्न विचारतो की आता तुमच्या ज्या भूमिका आहेत, ज्या म्हणी वापरल्या गेल्यात, त्यामुळे असं झालंय का की अरे हे कॅरेक्टर ना रिअलमध्ये मी आहे, असं झालंय का तुमचं की अरे हे कॅरेक्टर रिअलमध्ये मी आहे पण मी सांगणार नाही बाबा, नंतर माझी इज्जत जाईल, नंतर माझ्यावरती सगळे हसतील, असं झालंय का?
हं. अ, नाही, असं रिअलमध्ये माझं असं नाही आहे. म्हणजे अ, मी जे कॅरेक्टर करतोय त्याच्या एक्झॅक्ट अपोझिट आहे मी. म्हणजे अ, जे आहे ते पटकन बोलणारा. तो आधी तसा नाही आहे. तो भित्रास असल्यामुळे तो पळून पळवाट काढणारा आहे.
हां.
पण अ, ह्या सिनेमाबद्दल एक म्हण मला वाटते, की करायला गेलो एक आणि झालं भलतंच.
हं. भलतं.
अख्खा सिनेमा हा एक लाईनचा आहे, की करायला गेलेत एक आणि झालंय भलतंच.
भलतं. ओके.
असं आहे. बाकी कुठलं कॅरेक्टर असं रिलेट नाही वाटत, कारण प्रत्येकजण वेगळं करण्याचा प्रयत्न करतो.
पण लोकांना रिलेट नक्कीच होतील आमचे कॅरेक्टर
हां.
हां, हां. लोकांना रिलेट होतं.
सगळे, की यार हे आम्ही आहे, आम्ही आहे, आम्ही आहे, हे नक्की होईल.
हां, मी <chuckles> नक्कीच, नक्कीच. हे तुमचा उत्साह आणि तुमची मेहनत ही जी अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस फेब्रुवारीला चित्रपटगृहात प्रदर्शित झाल्यानंतर ते मेहनतीचं जे फळ आहे ते तुम्हाला मिळणारच आहे. तर MahaMTB कडनं तुम्हा दोघांनाही आणि संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा.